अरे हरकापून माझ्या झाडाखाली ठेवा तेव्हा मी आज होईल काय हो आमुष्यापर्यंत पाहिजे मला आमुशाच्या दिवशी गायब पाहिजे जे दिवशी गायब होणार बापरे बापरे हो आम्ही आम तुला बोकड देतो बस बाजू तुला झाडाच्या खाली ठेवतो तू काय खैस का खैस आहे तू मी काय बर तुला बोकड दिल्याच्या नंतर ने तू जाणार नाहीत ना कायमचा जाणार खायचा थांब थांब ख आमच्या पोरांना विचारतो हे पोरांनो याला बुकड दिला की तो जाणार मग तुम्हाला इथे झाडाखाली खेळता येईल हो, हो, तर सगळ्यांनी वर्गणी करून बुकड आणून त्याला द्या त्या हो, खैसाला ठीक हो, हो। आहे हो, हो। खैसा तुला बोकड मिळेल तो आता इथून निघ गेला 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 खैस गेला चला चला गेला खैस गेला बाबा नमस्कार व्हिडिओ